नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आपण आजकाल इयत्ता आठवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण वर्तुळ, जीवा व कंस हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आजचं आपलं दुसरं लेक्चर आहे. कालच्या लेक्चर्समध्ये आपण इयत्ता सातवीमध्ये शिकलेले घटक किंवा या सराव संचासाठी जे लागणारे घटक आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत व त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे इयत्ता आठवीचे बाकीचेही प्रकरण आपले शिकवून झालेले आहेत व त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया आजचा सराव संच सतरा पॉईंट एक. ठीक आहे, त्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो प्रश्न वाचून घेऊया. प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेला नाहीये, प्रश्न काय करणार आहे आपण डायरेक्ट पुस्तकातून वाचणार आहे. त्यामुळे तुम्हीही काय करायचं आहे, तुमचं पुस्तक वापरायचं आहे, तुम्हीही प्रश्न वाचायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेला गणित सोडवतो त्यावेळेला ते गणित सुद्धा तुम्हाला छान पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. केंद्र पी असलेल्या वर्तुळाच्या जीवा ए बी ची लांबी तेरा सेमी आहे. रेख पी क्यू लंब जीवा ए बी दिलेला आहे, तर लांबी क्यू बी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. काय काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर या ठिकाणी केंद्र पी दिलेलं आहे, ए बी ही वर्तुळाची जीवा दिलेली आहे आणि याची जी लांबी आहे इथून इथपर्यंतची ती किती दिलेली आहे, तेरा सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. पी क्यू हा काय आहे, आपण काय करूया लिहित जाऊया म्हणजे लक्षात येईल. पहिल्यांदा काय दिलेलं आहे बघा, लांबी ए बी दिलेली आहे. किती दिलेली आहे आपल्याला, तर तेरा सेमी. ठीक आहे, दुसरी गोष्ट आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर रेख पी क्यू लंब म्हणजेच काय, तर काटकोनात छेदणे, बरोबर आहे, म्हणजे हे चिन्ह आहे त्याचं. ठीक आहे, आणि इथं आहे आपली जीवा ए बी, म्हणजे जीवा ए बी ला वर्तुळ केंद्रापासूनची जी लाईन आहे ती काय होती, काटकोनात छेदते. तर आपल्याला काढायचं काय आहे, तर लांबी काय काढायची आहे, तर ओ बी हे आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितला गुणधर्म. तो गुणधर्म काय होतं, ज्या वेळेला काय होतं वर्तुळ केंद्रातून लंब टाकतो आपण जीवेवरती त्यावेळेला ती जीवा काय होती, दुभागते, बरोबर आहे. म्हणून इथं काय लिहू शकतो आपण बघा, बिंदू क्यू हा रेख ए बी किंवा जीवा ए बी चा काय आहे, मध्यबिंदू आहे, बरोबर आहे. लंब असल्यामुळे हे लंब दिलेले आहे आपल्याला, म्हणून म्हणून इथं काय असणार आहे आपली, तर लांबी कशाची काढायची आपल्याला, तर ओबी ची लांबी काढायची आहे, बरोबर एक छेद दोन गुणिले ह्याच्या निम्मी असती, म्हणून लांबी ए बी, म्हणून बघा एक छेद दोन गुणिले लांबी किती दिलेली आपल्याला, तर तेरा दिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार लागणार आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल किंवा ह्याचं जे उत्तर येणार आहे ते काय असणार आहे, दशांश अपूर्णांकात येणार आहे. दशांश अपूर्णांकाचे भागाकार गुणाकार किंवा अपूर्णांकांचे भागाकार गुणाकार हे जर तुम्हाला जमत नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, किंवा आडवा भागाकार जमत नसेल तर त्याच्याही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथं बघा भाग घालवला, बे के बे, बे सख्ख बारा, एक राहिले, इथं पॉईंट दिला, इथं शून्य झाले आणि इथं आले बे पंचे दहा, म्हणजे सहा पॉईंट पाच काय दिलेलं आहे आपले सेमी मध्ये दिलेले, त्यामुळे इथं आले सेमी. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय दिलेला आहे बघा, केंद्र ओ असलेल्या वर्तुळाची त्रिज्या पंचवीस सेमी आहे. वर्तुळाची त्रिज्या, आता ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या करूया आपण, लिहून घेत जाऊया, जेणेकरून काय होईल की आपल्याला गणित सोडवायला मदत होईल. ठीक आहे, काय दिलेली आहे आपल्याला, त्रिज्या दिलेली आहे. पण त्रिज्या म्हणजेच काय आहे बघा, तर ओ डी आहे, लांबी ओ डी बरोबर पंचवीस सेमी. ठीक आहे, पुढे काय सांगितलेला प्रश्न, या वर्तुळात अठ्ठेचाळीस सेमी लांबीची एक जीवा काढलेली आहे. अठ्ठेचाळीस सेमी म्हणजे जीवा कुठली आपली, तर सीडी, म्हणून लांबी सीडी बरोबर किती दिलेली आहे आपल्याला, तर अठ्ठेचाळीस सेमी दिलेली आहे. ठीक आहे, आणि प्रश्न काय विचारलेला आहे, तर वर्तुळ केंद्रापासून ती किती अंतरावर असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. वर्तुळ केंद्रापासून म्हणजेच काय, तर लांबी काय काढायची आपल्याला, ओपी हे आपल्याला काढायचं आहे. ज्यावेळेला असे शाब्दिक उदाहरणं असतात त्यावेळेला तुम्हाला काय करायचं असतं, पहिल्यांदा त्या दिलेल्या गोष्टी असतात त्या लिहून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्या प्रश्नात काय प्रश्न विचारलेला आहे म्हणजे काढायचं काय आहे ते शोधून काढायचं. आता या ठिकाणी लंब ओपी जो आहे तो लंब आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे, त्याचं अंतर किती आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल बघा, तर वर्तुळ केंद्रातून टाकलेला लंब हा काय करतो, तर जीवेला दुभागतो. आता लंब का टाकलेला आहे, तर आकृतीमध्ये ऑलरेडी आपल्याला यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, आणि ज्या वेळेला लंब टाकला तर हा जो लंब काय करतो, तर जीवेला दुभागतो. म्हणून काय असणार आहे, काय इथं असणार आहे बघा इथं, तर रेख ओपी लंब रेख किंवा जीवा म्हणू शकतो आपण सीडी दिलेले आहे, बरोबर आहे. आता सीडीचं जे अंतर आहे ते किती दिलेलं आहे, अठ्ठेचाळीस दिलेलं आहे, बरोबर आहे. पण आपल्याला काढायचं काय आहे तर ओपी काढायचं आहे. आणि या ठिकाणी बघा काटकोन त्रिकोण तयार होतो आणि काटकोन त्रिकोणामध्ये आपण काय करू शकतो तर पायथागोरसचा जो सिद्धांत आहे तो या ठिकाणी आपण वापरू शकतो, बरोबर आहे. पण त्यासाठी आपल्याला काय लागेल, इथली जी पीडीची लांबी आहे ती लागेल, बरोबर आहे. म्हणून लांबी पीडी बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी काय असणार आहे इथं सीडी असणार आहे. म्हणजे लांबी सीडी किती दिलेली आहे, अठ्ठेचाळीस दिली आहे. एक छेद दोन गुणिले अठ्ठेचाळीस. परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, म्हणजेच किती आले बघा चोवीस सेमी इतकी काय आहे लांबी पीडी आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय मिळालं तर इथली लांबी किती मिळाली, चोवीस सेमी मिळाली, इथली पंचवीस आहे आणि आपल्याला काढायचं काय आहे त्रिकोण ओ पी डी मधली बाजू ओ पी या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. म्हणून त्रिकोण ओ पी डी मध्ये काय आहे बघा इथं, तर कोन ओ पी डी बरोबर नव्वद अंश आहे, ठीक आहे. त्यामुळे या ठिकाणी काय असणार आहे तर पायथागोरस, आणि हे सगळं आपण सातवी मध्ये शिकलेलो आहे आणि त्याचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, ठीक आहे. सिद्धांत त्याच्यावरनं काय आले बघा इथं, तर कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग म्हणजे ओडीचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ह्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या महत्वाच्याच आहेत, ज्या माहिती असायलाच पाहिजेत, ठीक आहे. इथं ओडी, ओडी किती दिलेला आहे आपल्याला पंचवीसचा वर्ग, बरोबर. ओपीचा वर्ग किती दिलेला आहे, नाही, तो आपल्याला काय करायचा आहे काढायचा आहे. अधिक पीडीचा वर्ग म्हणजेच किती दिलेला आहे तर चोवीसचा वर्ग दिलेला आहे, बरोबर आहे. आता हा जो चोवीसचा वर्ग आहे तो या ठिकाणी आल्यानंतर तो काय होणार आहे, मायनस होणार आहे, म्हणजे वजा होणार आहे. म्हणून लांबी ओपीचा वर्ग बरोबर पंचवीसचा वर्ग वजा चोवीसचा वर्ग. या ठिकाणी दोन पद्धतीने तुम्ही सोडवू शकता, एक तर दोघांचे वर्ग करा आणि वजाबाकी करा. दुसरी गोष्ट, जे आपण बैजिक राशीमध्ये जे सूत्र शिकलो आहे ते सूत्र लक्षात ठेवा आणि त्या सूत्रांचा वापर A square minus B square म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर ए अधिक बी ए वजा बी या पद्धतीने सोडवला तर अतिउत्तम, कारण सोप्या स्टेप्स होत जातात. या ठिकाणी पण सोपंच आहे, आधी वर्ग करून घ्या, सहाशे पंचवीस आले आणि इथं आले पाचशे शहात्तर, दोघांची वजाबाकी केली, बारातनं आठ गेले चार राहिले, हातचे परत दिले म्हणजे शून्य राहिले, बरोबर. म्हणजेच ओपीचा वर्ग हा काय राहिलेला आहे आपला तर एकोणपन्नास आलेला आहे. म्हणून दोन्ही बाजूचे काय केले आपण वर्गमूळ करून काय येणार आहे मग? लांबी ओ पी बरोबर सात असणार आहे, कारण साती साती एकोणपन्नास असतं. हे आहे आपला दुसरा प्रश्न. प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी बघत आहोत आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची जीवा चोवीस सेमी लांबीची असून, ओ केंद्र दिलेलं आहे, जीवा दिलेली आहे आपल्याला चोवीस सेमी. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला नंतर काय सांगितलेलं आहे, ती वर्तुळ केंद्रापासून नऊ सेमी अंतरावर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला अंतर पण दिलेलं आहे, किती दिलेलं आहे, नऊ सेमी अंतरावर आहे. ठीक आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्रिज्या काढायचे म्हणजे एकतर इकडं काढा किंवा मग इकडं काढलं तरीही चालेल. ठीक आहे, आता इथं ओ केंद्र आहे, आपण एक काम करू, या ठिकाणी पी नाव देऊया. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी या ठिकाणी लिहून घ्या. पहिल्यांदा आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, जीवा दिलेली आहे. जीवा म्हणजेच लांबी काय दिलेली आहे, ए बी दिलेली आहे, जे की चोवीस सेमी आहे. ठीक आहे, नंतर बघा ओ पी, लांबी ओ पी सुद्धा दिलेली आहे. वर्तुळ केंद्रापासून जीवेपर्यंत अंतर किती दिलेलं आहे, तर नऊ सेमी या ठिकाणी दिलेलं आहे. बरोबर. आता आपल्याला काय काढायचंय, तर ओ एचं जे अंतर आहे ते अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. जसं आपण दुसऱ्या गणितात सोडवलं त्याच पद्धतीनं करायचं आहे, फक्त या ठिकाणी त्रिज्येचं अंतर काढायचं आहे आणि मागच्या गणितात आपण ओ पी ह्याचं अंतर काढलं होतं. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला लागेल बघा, तर वर्तुळ केंद्रातून जीवेवर लंब टाकल्यास जीवा काय होती, दुभागती. ठीक आहे, हे रिझन दिलं तरी चालेल किंवा मग तुम्ही असंही लिहू शकता. इथं काय दिलेलं आहे बघा, ओ पी लंब, म्हणजे तिथं काय लिहू शकतो, रेख ओ पी लंब काय असणार आहे आपली, तर बाजू किंवा रेघ म्हणू शकता किंवा जीवा सुद्धा म्हणू शकता, जीवा ए बी. बरोबर आहे. आणि असं असेल तर आपल्याला काढायचं काय आहे, तर लांबी ए पी काढून घ्यावी लागेल, कारण इथलं एवढंच अंतर पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे. बरोबर आहे. हे काय असतं, तर जीवेच्या निम्म असतं. जीवाचं जीवा काय आहे, लांबी ए बी. आता लांबी ए बी किती दिलेली आहे आपल्याला, वरतीच आपण लिहिलेली आहे चोवीस, म्हणजेच बघा बेके बे बेदोनी चार, म्हणजे फक्त इथलं अंतर हे काय आलेलं आहे आपलं बारा सेमी इतकं आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, तर त्रिकोण घ्यायचंय. कुठला त्रिकोण घेणार आहे आपण, ओ ए पी मध्ये कोन ओ पी ए बरोबर नव्वद अंश, म्हणजे परत एकदा आपल्याला काय वापरायचं इथं, पायथागोरस प्रमेय. म्हणून पायथागोरस प्रमेयावरून काय असणार आहे बघा, तर कर्णाचा वर्ग नव्वद अंशाच्या समोरील बाजू ही काय असते आपली कर्ण असते, म्हणजेच काय आले लांबी ए ओ चा वर्ग बरोबर राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, म्हणजेच काय असणार आहे लांबी ए पी चा वर्ग अधिक लांबी ओ पी चा वर्ग. ए पी चा वर्ग किती आता काढला आपण बाराचा वर्ग आणि हे किती होते आपले नऊचा वर्ग, म्हणजेच बघा बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, पाच आले आठ आणि चार किती झाले बारा, ह्याच्याला एक दोन दोनशे पंचवीस लांबी ए ओ चा वर्ग. पण इथं दोन्हीकडे वर्ग आहेत, आता दोनशे पंचवीस म्हणजेच काय असतं आपलं तर पंधराचा वर्ग असतो, म्हणून दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊन काय असणार आहे तर लांबी ए ओ बरोबर पंधरा असणार आहे, म्हणून त्रिज्या बरोबर पंधरा सेमी. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, एका वर्तुळाचे केंद्र सी असून त्याची त्रिज्या दहा सेमी दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच काय सांगितलेलं आहे, केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या किती दिलेली आहे तर तर दहा सेमी दिलेली आहे. म्हणजे पहिला आकृती पण काढत जाऊया आपण या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला केंद्र काय दिलेलं आहे, सी दिलेलं आहे, बरोबर. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्या वर्तुळाच्या एका जीवेची लांबी बारा सेमी असेल, म्हणजे तिथं आपण ए बी टाकूया, बरोबर आहे. म्हणून जीवा ए बी बरोबर लांबी ए बी बरोबर किती दिलेलं आहे बघा, बारा सेमी दिलेला आहे. ठीक आहे, आणि त्रिज्या म्हणजेच आपण काय करू, ए आणि सी चा पॉइंट जोडू, म्हणजेच काय दिलेलं आहे लांबी ए सी बरोबर किती दिलेलं आहे, दहा सेमी दिलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे काय विचारलेलं आहे बघा, तर ती जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असेल, तर ती जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असेल हे आपल्याला काढायचं आहे. तर या ठिकाणी बघा, पहिला जर पॉइंट आपण हे केला तर या ठिकाणी काय होतं, तर वर्तुळ केंद्र व जीवेचा मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड हा काय असतो, जीवेला लंब असतो. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, या ठिकाणी जर आपण पी घेतलं तर इथं असणार आहे रेख सी पी लंब जीवा ए बी. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा, पहिल्यांदा आपल्याला काय काढायला, हे अंतर पहिल्यांदा काढून घ्यावं लागेल. आता जी त्रिज्या आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, तर दहा सेमी दिलेली आहे. आणि इथलं माप आपण जर काढलं तर या ठिकाणी बघा रेख ए पी बरोबर किंवा लांबी ए पी बरोबर काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले लांबी ए बी असणार आहे, जी की जीवा आहे. म्हणजे एक छेद दोन गुणिले जीवा किती दिलेली आहे आपल्याला बघा, तर बारा सेमी दिलेले आहे, म्हणून बे की बे बे सक बारा म्हणजे सहा सेमी एवढं अंतर आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, तर पायथागोरसचा सिद्धांत वापरायला लागेल. म्हणून त्रिकोण ए पी सी मध्ये काय आहे, कोन ए पी सी बरोबर नव्वद अंश आहे, मापकोन ए पी सी बरोबर नव्वद अंश. त्यामुळे या ठिकाणी काय झालं बघा, पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो. वरून काय असणार आहे, कर्णाचा वर्ग म्हणजे लांबी ए सी चा वर्ग बरोबर काय असणार आहे, लांबी ए पी चा वर्ग आधी लांबी पी सी चा वर्ग. ठीक आहे, ए सी कर्णाचा वर्ग दिलेला आहे त्यामुळे इथं आले दहाचा वर्ग. इथं बघा ए पी चा वर्ग आत्ताच काढला आपण सहाचा वर्ग, आणि काढायचं काय आहे तर पी सी जे अंतर काय आहे केंद्रबिंदूपासून जीवेपर्यंत अंतर आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा दहाचा वर्ग शंभर झाला, वजा सहा सहा छत्तीस बरोबर पी सी वर्ग, कारण हे अधिक होते इकडे आल्यावर वजा आले, वजाबाकी केली, दहातनं सहा गेले चार राहिले, हातच्याला एक दिला, दहातनं चार गेले सहा राहिले. आता या ठिकाणी बघा जो वर्ग एक कॅरी होता तो दिला परत, त्यामुळे शून्य झाले म्हणजे चौसष्ट आले. आता वर्गमूळ घेतले तर पी सी बरोबर आठ आठ चौसष्ट म्हणजे किती आले, आठ आले. म्हणून इथं लिहू शकता तुम्ही, प्रश्न विचारला होता आपल्याला जीवे केंद्रापासून जीवेचे अंतर किती आहे, म्हणजेच केंद्रापासून जीवेचे अंतर हे आठ सेमी इतके आहे. हे या ठिकाणी तुम्ही शेवटी वाक्य लिहायचं आहे. या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया, पण तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.